पुढल्या बातमीकडे वळूयात. एकेकाळी माझं तिकीट कापलं, आता मला कापावी लागतात, असं अमित शहांनी म्हटलेलं आहे. नागपूर भाजपच्या बैठकीमध्ये अमित शहांनी आपले अनुभव कथन केलेले आहेत. आमच्यापैकी कोणाचं तिकीट कापलं गेलं तर आम्ही बंड करणार नाही. बैठकीला उपस्थित भाजप नेत्यांकडून अमित शहांनी वदवून घेतलंय. एकेकाळी माझं तिकीट कापलं जात होतं, आता मला कापावी लागतायत, असं अमित शहांनी म्हटलेलं आहे. नागपूरमध्ये भाजपची बैठक होतीये. या बैठकीमध्ये अमित शहांनी आपले अनुभव कथन केलेले आहेत. माझे सहकारी रौनक कुकडे सध्या आपल्यासोबत आहेत. रौनक, अमित शहांच्या उपस्थितीमध्ये महत्वाची बैठक आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून वाद सुरू असताना पक्षामध्ये फूट पडू नये यासाठी Amit Shah खबरदारी घेताना दिसून येतात.
तृप्ती, आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी Amit Shah यांनी नागपूर, संभाजीनगर, नाशिक आणि कोल्हापूर या चारही विभागांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या बैठका ज्या आहेत ते bjpच्या पदाधिकाऱ्यांसोबत घेतल्या होत्या आणि नागपूरची मध्ये जी बैठक झाली होती त्याची ही इनसाइड स्टोरी जी आहे ती आपल्या हाती लागलेली आहे. मुख्यतः ज्या पद्धतीचा अमित शहांनी कार्यकर्त्यांपुढे हा सगळा अनुभव त्यांचा मांडलेला आहे त्याच्या माध्यमातून Amit Shah एक वेगळा मेसेजिंग करण्याचा प्रयत्न करतायत का, हा देखील एक प्रश्नचिन्ह इथे उपस्थित होताना पाहायला मिळतो. कारण अमित शहांनी जे एक्झाम्पल देण्याचा प्रयत्न केलाय की माझं स्वतःचं तिकीट एकेकाळी कापलं गेलं होतं आणि मी आज अशी परिस्थिती येते की मला लोकांचे तिकीट कापावे लागतात. त्यामुळे प्रश्नचिन्ह हा आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक आमदारांचे पत्ते कट होणार आहेत का, असं कुठेतरी Amit Shah सांगतायत का? आणि या सगळ्या अनुभव कथनावरनं त्यांनी एक गोष्ट हे पण करण्याचा प्रयत्न केलाय की कोणी बंड करू नये अशा स्वरूपाची हमी देखील या अनेक पदाधिकारी आणि आमदारांकडनं घेण्याचा प्रयत्न Amit Shah या बैठकांच्या माध्यमातून केलेला आहे. मुख्यतः जर आपण बघितलं तर अशी चर्चा अनेक दिवसांमध्ये केली जाते की तिकीट भाजप कापू शकतो, कारण जे सर्व्हे रिपोर्ट येतात त्यामध्ये अनेक आमदारांचे सर्व्हेमध्ये परफॉर्मन्स जे आहेत ते खराब आहे अशा पद्धतीचे रिपोर्ट्स मुख्यतः मिळतात, अशा पद्धतीची माहिती सूत्रांच्या वतीने उपलब्ध झाली. त्याच्यामुळे अशा स्वरूपात विधान हे Amit Shahंनी केलं आहे का, जे इंटरनल बैठक केली त्यामध्ये अनेक प्रश्नचिन्ह यावर उपस्थित होताना पाहायला मिळतात. तृप्ती,
निश्चित. रौनक, भाजप हा महायुतीमधला मोठा भाऊ, त्यामुळे इतर दोन पक्ष जागा वाटपामध्ये नाराज होऊ नयेत यासाठी कमीपणा घेण्याची शक्यता या सगळ्या वक्तव्यावरून दिसून येते. धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.